हॅलो.
कोण बोलतोय?
नमस्कार सर, आपण ट्रेनर Pramod Deshmukh बोलताय का?
हो, बोलतोय.
हा सर, अ, सर्वात आधी तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
आपणासही. बोला.
सर, आज फोन मी याच्यासाठी केला होता की आज फेसबुक पाहिलं, फेसबुक पेजवर तुम्ही नेहमीच त्यावर आव्हानात्मक पोस्ट करता आणि आज पाहिलं की आज आपण एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष असं ऐकत होतो.
हं, हं, हं,
आता याहूनही म्हणजे एक महिना, दोन महिने, तीन महिने आणि सहा महिने अशा काळामध्येही आम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन आउट ऑफ पिरियडमध्ये प्रोफेशनल कोर्स आम्ही सुद्धा करू शकतो.
हं. ओके.
हे वाचून खूप खूप भारी वाटलं सर.
अरे धन्यवाद. आपण कुठून बोलताय?
आणि आम्ही सांगली तासगावहून बोलतोय. अ, सांगली जिल्हा sir.
ओके ओके Okay okay okay.
Okay. आणि कारण आता काय होईल की आता सर्वांनाच याचा लाभ घेता येईल आणि विशेषतः आमच्यासारख्या सामान्य आणि मध्यमवर्गीय महिला वर्गांसाठी आयोजन केलेलं आहे तुम्ही, तर त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप आभारी आहे सर.
हं, हं, हं. मीही तुमचा मनापासून आभारी आहे की तुम्ही माझ्या रेग्युलर पोस्ट पाहताय, बघताय. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचलं तर जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा देखील होईल. ओके.
हो हो नक्की. हो हो नक्की.
ओके ओके. पुनश्च thank you. Okay okay okay.
Thank you. Okay, thank you.